गणपती बाप्पा! तर रामराम मंडळी, मी तुमचा Vlogger Rushya. यूट्यूबवरती सगळ्यात पहिला गणपती आहे आपला नरवणे गावातला, कारण इथं गेल्या एकशे सत्तर वर्षापासून एक गाव एक गणपती बसवला जातो. त्यामुळे इथल्या गणपतीची एक वेगळीच खासियत आहे. तर त्याची माहिती आपण इथले गणपतीचे एक सभासद आहेत इथल्या मंडळाचे, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
हा नरवणे गावातील सर्वेश्वर मंदिरातील गणपती आहे. एकशे सत्तर वर्षापासून ही परंपरा चालत आलेली आहे आणि इथून पुढेही चालूच राहणार आहे. तेल गणपतीची माहिती वैशिष्ट्य असं की इथं एक गाव एक गणपती अ, बसवला जातोय. सर्व धर्म, सर्व अ, समाज एकवटून सगळ्यात मिळून हा गणेश उत्सव साजरा केला जातोय आणि गणपती बसवल्यापासून अनंत चतुर्थीपर्यंत कार्यक्रम असतात आणि एक दिवस वाढाव ह्या गणपतीचं अ, विसर्जन होतं.
हम्म. एक दिवस उशिरा.
एक दिवस उशिरा. नरवणे गावातील गणपती अ, पहिल्या दिवशी अ, संध्याकाळी त्याचं आगमन होतं. सहाच्या दरम्यान अ, मृदुंगाच्या अ, टाळाच्या गजरात अ, त्याचं आगमन होतं. आगमन झाल्यानंतर आरती होते इथं आणि तिथून पुढं अगदी तेरा दिवस विना घेऊन एक माणूस कंटिन्यू त्याचा कार्यक्रम चालू राहतोय आणि हा विना प्रत्येक अ, समाजात अ, घेतला जातोय.
हम्म. हम्म.
अ, रात्र दिवस अगदी विना चोवीस तास पाळी असते. परत दुसऱ्या दिवशी बालसंस्कार शिबिराचा कार्यक्रम, कला प्रदर्शन व शिल्पकला असा कार्यक्रम घेतला जातोय. असं प्रत्येक दिवसाचा कार्यक्रमाचं नियोजन राहतंय. तिसऱ्या दिवशी कीर्तन सेवा असते. अ, चौथ्या दिवशी शालेय स्पर्धा असतात. शालेय स्पर्धा इथं घेतल्या जातात. मग त्याच्यामध्ये लांब उडी असेल, परत कबड्डी असेल, रनिंग असेल, या लहान मुलांच्या स्पर्धा घेतल्या जातात. पाचव्या दिवशी शान शर्यत होते. अ, शान शर्यत आहे म्हणजे ठेवले जाते. निर्भया पथकाची माहिती दिली जाते पोलीस स्टेशनवरून इथे येऊन पोलिसांनी. पस्तीस किलो, पंचावन्न किलो, पासष्ट किलो ओपन कुस्ती असते तिथं. मिरवणूक इथं संध्याकाळच्या नऊच्या दरम्यान रथामध्ये गणपती येतो.
हम्म.
रथातूनच मिरवणूक असते.
हम्म.
अ, पकवाज, अ, भजनी मंडळ वगैरे आणि विना गुलाल असतोय कार्यक्रम.
हम्म. बर.
गणेश घाट आहे तिथपर्यंत इथून गावातून मिरवणूक जाते आणि विसर्जन होतं.
हम्म.
आपली मूर्ती ही गा पूर्ण मातीची असती आणि ती गावातीलच कुंभार टेलर बनवतात.
हम्म.
पहाटे पाच वाजता रथ रथामधून इथं आगमन होतं घाटापर्यंत आणि घाटापाच्या इथं येऊन आरती इथं होती.
हम्म. हम्म. बर.
इथंच म- रथापाशी गणपती येतो, बसवला जातो आणि इथं सगळ्यांनी मिळून आरती केली जाते आणि तिथून मग विसर्जित केला जातो.
हम्म. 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 बर. त्यामुळं
मातीची असल्यामुळे पूर्ण ती प- म- विरघळून जाते आणि त्याच्यापासून जलप्रदूषण होत नाही, कसलंच होत नाही.
विरघळून कसलंच होत.
प्रत्येक नागरिक आपापल्या पद्धतीनं अ, जस जसा वेळ भेटेल तसं तसं येऊन, म्हणजे आपल्या घरातलाच कार्यक्रम आहे असं समजून प्रत्येकजण प्रत्येक अगदी वैयक्तिक ताकद लावून या कार्यक्रमात सहभागी होतो.
बर.
आणि जी काय वर्गणी गोळा केली जाते त्याचं कसं?
वर्गणी गोळा जे काय होईल किंवा वैयक्तिक बक्षीस वगैरे याचा सगळा हिशोब होतोय आणि राहिलेला पैसा आहे ते गावाच्या विकासाच्या कामासाठी खर्च केले जातात.
एकंदरीत एवढा मोठा कार्यक्रम हा पूर्ण तेरा दिवसात हा नरवणे गावाकडनं घेतला जातो आणि सगळ्यात शेवटी विसर्जन मिरवणूक ही एकदम थाटामाटात पारंपरिक वाद्यात काढून विसर्जन केलं जातंय. तर सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यात कधी जरी तुम्ही इकडे या साईडला आला तर नरवणे गावाला नक्की भेट द्या. गणपतीच्या काळात येथील गणपतीचं दर्शन घ्या. तर धन्यवाद. गणपती बाप्पा. अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आणि गणपती रिलेटेड गोष्टी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला पण फॉलो करा आणि जसं तुम्ही इंस्टाग्रामवर प्रेम देताय तसंच यूट्यूबवर पण प्रेम करा आणि आपल्या Vlogger Rushya या चॅनलला सबस्क्राईब करा. तर गणपती बाप्पा. धन्यवाद.